जय टायगर मित्रांनो, काल एका दिवसामध्ये टायगर ग्रुप सामाजिक संघटनेचे उमरगा तालुक्यामध्ये 6 गावामध्ये 6 शाखा ओपनिंग करण्यात आले मित्रांनो. माझे गुरु आदरणीय पैलवान टायगर ग्रुप राष्ट्रीय संस्थापक जालिंदर भाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त ॲडव्हान्समध्ये करण्यात आले मित्रांनो शाखा ओपनिंग. तसेच शाखा ओपनिंगचा उद्देश म्हणजे एकच मित्रांनो की शाखा ओपनिंग जे नवीन मुलं ग्रुपमध्ये जुळत असतात त्यांना मी शाखा ओपनिंग करायची मी संधी देतो. शाखा ओपनिंग केल्यानंतर मी त्यांना ग्रुपमध्ये आल्यानंतर मी त्यांना मार्गदर्शन देत असतो. मी जे माझे गुरु मला जे मार्गदर्शन दिलेले पूर्ण मी त्या मार्गदर्शनाने आज पूर्ण महाराष्ट्रभर भारतभर काम करत आहे मित्रांनो सामाजिक. तसेच मी जे नवीन मुलं येतात त्यांना मी माझं मार्गदर्शन देऊन त्यांना मी काम करण्याची संधी देत असतो मित्रांनो. ग्रुप हा सामाजिक संघटना ग्रुप आहे, आपलं मित्र संघटना ग्रुप आहे. आपला ग्रुपचा प्लॅटफॉर्म खूप मोठा आहे मित्रांनो. आणि सामाजिक काम तुम्ही करत असतात, जे तुम्ही ग्रुपमध्ये शाखा ओपनिंग तुम्हाला करून तुम्हाला संधी देतो ना मित्रांनो, तुमची कला तुम्ही दाखवू शकता तुमच्या गाव पातळीवरून, तुमच्या जिल्हा पातळीवरून पूर्ण महाराष्ट्रभर तुम्ही काम करू शकता मित्रांनो. टायगर ग्रुपमध्ये सहभाग व्हा, शाखा ओपनिंग करा, गाव तिथे शाखा म्हणून टायगर ग्रुप मित्र संघटना आहे मित्रांनो. तुम्हाला कुठे काही अडचण आली तर तुम्हाला निश्चित तुम्हाला मदत करण्यात येईल मित्रांनो. माझा नंबर या व्हिडिओच्या माध्यमात भेटेल, तुम्हाला कुठे काही अडचण आली तर नक्की संपर्क साधा मित्रांनो. जय टायगर.